नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीच्या आयुष्यात कोणती अशी 4 कामं 22 तारखेनंतर होणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये, या राशी भविष्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रिय कुंभ राशीच्या लोकांनो, 22 सप्टेंबर हा दिवस तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येतोय. कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचार करणारे, कल्पक आणि समाजहितासाठी काम करणारे असतात. तुम्ही नेहमीच वेगळं आणि नवं काहीतरी करण्याचा विचार करतात. आता तुमच्या या गुणांना यश मिळणार आहे. 22 सप्टेंबरपासून पुढे 4 मोठी कामं तुमच्या समोर येणार आहेत, जी तुमच्या आयुष्याला वेगळं वळण, वेगळा रंग देतील. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ती 4 महत्त्वाची कामं. पहिलं काम, करिअरमध्ये मोठं यश तुम्हाला लाभेल. या काळात कुंभ राशीच्या लोकांना कार्यक्षेत्रात नवी दारे उघडताना दिसतील. नवीन नोकरीच्या संधी मिळतील, बढती किंवा जबाबदारीच्या संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांना नवे कॉन्ट्रॅक्ट, नफा मिळेल. तुमच्या कामाचं कौतुक होईल आणि तुमचा प्रभाव वाढणार आहे. दुसरं काम, आर्थिक प्रगती होणार आहे. 22 सप्टेंबर नंतर पैशाच्या बाबतीत सुधारणा होईल. अडकलेली देणी आता हातात येतील. गुंतवणूक केली असेल तर चांगला परतावा आता मिळणार आहे. नवीन आर्थिक स्रोत सुरू होतील. पैशाच्या बाबतीत स्थैर्य आल्याने तुमचा आत्मविश्वास अधिक मजबूत होईल. तिसरं काम, नात्यामध्ये गोडवा येईल. कुंभ राशीचे लोक नातेसंबंधांमध्ये मैत्रीपूर्ण आणि मदतनीस असतात. या काळात नातेसंबंध अधिक मजबूत होतील. पती पत्नीमधील नातं घट्ट होईल. कुटुंबात शांतता व समाधान नक्की तुम्हाला जाणवेल. मित्र नातेवाईकांशी गैरसमज दूर होतील. यामुळे तुमचं मन शांत आणि समाधानकारक बनेल. चौथं काम, वैयक्तिक विकास आणि आध्यात्मिक उन्नती. 22 सप्टेंबर नंतर तुम्हाला स्वतःकडे लक्ष देण्याची नवी प्रेरणा मिळेल. आरोग्य आणि फिटनेसकडे लक्ष द्याल, नवे कौशल्य शिकाल. ध्यान, योग, अध्यात्म यामध्ये तुमचा रस वाढेल. यामुळे तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी बनेल आणि जीवन अधिक समृद्ध होईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, 22 सप्टेंबरपासून सुरू होणारा हा काळ तुमच्यासाठी 4 महत्त्वाचे बदल घेऊन येतो आहे. करिअरमध्ये यश, आर्थिक स्थैर्य, नात्यामध्ये गोडवा आणि वैयक्तिक विकास. हा काळ तुमच्यासाठी प्रगती आणि समाधान देणारा ठरणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.